सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. महाराष्ट्रातील मागासवर्गीय तरुणांना उद्योग करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल. त्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजना प्रभावीपणे राबवून मागासवर्गीय तरुणांच्या उद्योजक बनण्याच्या प्रयत्नांना बळ दिलं जाईल, असं आश्वासन सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिलं. कोल्हापुरातील शिष्टमंडळानं मागासवर्गीयांच्या प्रश्नासंदर्भात नामदार शिरसाट यांची भेट घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजना प्रभावीपणे राबवण्याची मागणी आमदार राहुल आवाडे यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडे केली. या पार्श्वभूमीवर मंत्रालयात मागासवर्गीय संघटनांचे प्रतिनिधी आणि संबंधित घटकांची बैठक घेण्यात आली. मागासवर्गीय तरुणांना उद्योजक बनण्यासाठी अधिक बळ देणं आवश्यक आहे. उद्योग व्यवसाय करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या तरुणांना वित्तीय संस्थांकडून अर्थसहाय्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजना प्रभावीपणे राबवण्यात येईल, असं नामदार शिरसाट यांनी स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती प्राधान्यानं दिली जाईल. वैयक्तिक लाभाच्या योजना प्रभावीपणे राबवून मागासवर्गीयांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी शासन प्रभावीपणे काम करेल, असं मंत्री संजय शिरसाट यांनी नमूद केलं.